महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल होणार असं काहीसं चित्र दिसून येत आहे, कारण की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र येतात का असे काहीसे संकेत जे आहेत ते स्पष्टपणे दोघांकडनं दिसून आलेले आहेत. आणि याचबद्दल बोलण्यासाठी शिवसेनेचे प्रवक्ते आणि नेते डॉक्टर Raju Waghmare आपल्यासोबत आहेत. राजूजी, काय सांगाल नेमकं या सर्व काल जे काही घडलं, Raj Thackeray Uddhav Thackeray यांनी एकमेकांना टाळी दिलेली आहे, याकडे कसं पाहतात?
मला वाटतं की त्या टाळीला काही माध्यमातून इतकी प्रसिद्धी दिली जाते आहे, म्हणजे त्याच्यात मला वाटत नाही की विशेष काय आहे. कारण पहिली गोष्ट की हे येतील की नाही, कारण दोघांचेही इगो इतके मोठे आहेत की ते परत येतील की नाही याच्याबद्दल शंका आहे. राहिला प्रश्न की ते जे म्हणतायत <clears throat> की महाराष्ट्रासाठी आणि मुंबईसाठी आम्ही एकत्र येण्याचा विचार करतोय, तर मला असं वाटतं की ठाकरे बंधूंशिवाय महाराष्ट्र आम्ही सुरक्षित ठेवलाय. महाराष्ट्राची प्रगती महायुती अगदी व्यवस्थित करत आलेली आहे. आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्राला आम्ही खूप पुढे नेऊन ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राची काळजी करण्याचं काही कारण नाही. हे जे कारण सांगतायत की महाराष्ट्रासाठी मुंबईसाठी, अहो काही काळजी करायचं काही कारण नाही. महायुती सक्षम आहे. महायुतीचे सगळे नेते, तिन्ही नेते अगदी मजबूत आहेत या महाराष्ट्राला पुढे न्यायला, आणि लोकांनी महायुतीवर विश्वास टाकलेला आहे. त्याच्यामुळे उबाठाला लोकांनी मतं दिली नाहीत. उबाठानी शंभरच्या वरती उमेदवार उभे केले होते, त्यांचे किती निवडून आले? वीस. आम्ही ऐंशी केलेले, आम्ही साठ निवडून आणले. आणि महाराष्ट्रातील लोकांनी आम्हाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणून स्वीकारलेला आहे. त्याच्यामुळे आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. लोकांच्या लक्षात आलेलं आहे, कार्यकर्त्यांच्या लक्षात आलेलं आहे. कार्यकर्ते त्यांच्याकडे थांबायला तयार नाही आहेत. त्याच्यामुळे आता Uddhav Thackeray साहेब काय करणार? ते सगळ्यांना टाळी देणार. उद्या आर पी आयवाले आले तर त्यांना टाळी देणार, बहुजन समाज पार्टी आली त्यांना टाळी देणार, ज्यांच्या पक्षामध्ये पाच कार्यकर्ते आहेत त्यांना टाळी देणार. कारण टाळी देण्याशिवाय आता यांच्याकडे काम राहिलेलं नाही. फक्त टाळ्या वाजवा असा मला माझा त्यांना सल्ला आहे.
अर्थातच तुम्ही बोलत आहात काळजी करण्याची महाराष्ट्राची गरज नाही, पण मात्र या हे दोघं एकत्र आले तर शिवसेनेला काही फटका बसू शकतो का? शिवसेनेला काही मॅटर करतं का?
शिवसेनेला काडीचाही फरक पडत नाही, कारण शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आज महाराष्ट्रातील सगळ्यात लोकप्रिय नेते आहेत.
आज महाराष्ट्रात काम करणारा मुख्यमंत्री, काम करणारा उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेकडे बघितलं जातं. तेच महाराष्ट्राची काळजी करणारे ज्यावेळी Uddhav Thackeray साहेब मुख्यमंत्री होते, सगळे प्रकल्प महाराष्ट्रातले थांबले होते, स्थगिती मुख्यमंत्री होते. एकनाथ शिंदे साहेब आले, आम्ही अटल सेतू, मेट्रो, कोस्टल आम्ही सगळे पूर्ण करून टाकलं. आम्ही धडाधड काम करतोय. त्याच्यामुळे लोकांना रस्त्यावर उतरणारा, काम करणारे नेते पाहिजेत. घरात बसणारे, फेसबुकवर असणारे असे नेते नको आहेत. त्याच्यामुळे आता ते वलय, ठाकरे वलय उद्धव साहेबांच्या भोवती आणि बाकीच्यांच्या भोवती होतं, त्याचा परिणाम आमच्या शिवसेनेला होणार नाही. लोकांनी स्पष्टपणे कौल दिलेला आहे की आम्हाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन जाणारी, धर्मवीर आनंद दिघेंचे विचार घेऊन जाणारी जी शिवसेना आहे, ज्याचं नेतृत्व आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी घेतलंय, ती शिवसेना ही खरी शिवसेना. त्याच्यामुळे आता या महाराष्ट्रामध्ये ठाकरे बंधू एकत्र आले काय आणि आले नाही काय, काहीही फरक पडत नाही, अजिबात फरक पडणार नाही. आम्ही अगदी मजबूत आहोत आणि आम्ही याच्यापेक्षा मजबूत होणार आहोत. कारण चार वर्ष आम्ही आता पाच वर्ष काम करतोय. आज आमचे साठ आमदार आहेत, उद्या आमचे ऐंशी आमदार असतील. त्याच्यामुळे आता थांबायचं नाही, आम्ही आता पुढेच जाणार. त्याच्यामुळे यांनी टाळ्या वाजवल्या काय, यांनी टाळ्या नाही वाजवल्या काय, शिवसेना ही प्रगतीपथावर आहे. शिवसेना एक महाराष्ट्राची अस्मिता आहे, शिवसेना महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि या सगळ्यांचे नेते आमचे आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब या महाराष्ट्राचं पुढे घेऊन जाणारं प्रतीक आहे. त्याच्यामुळे आम्हाला अजिबात फरक पडत नाही.
राजूजी, एक महत्त्वाचा प्रश्न असा की तुम्ही देखील मुंबईचे आहात, दोन्ही ठाकरे बंधू मुंबईमध्ये आहे आणि प-, प्रामुख्याने बघायला गेलं तर दादर परिसरामध्येच, अ, आपल्या सगळ्यांचा वावर जो आहे तो होत असतो. वांद्रेमध्ये इथे उद्धव ठाकरे असतात. खरं तर अटी शर्ती ज्या आहेत त्या उद्धव ठाकरेंकडनं ठेवण्यात आलेल्या आहेत. हे काय म्हणायचं, प्रेम आहे, भाऊ म्हणून प्रेम आहे बोलायचं की भीती आहे की भविष्यात परत काहीतरी बिघडेल? नेमकं याचा अर्थ महाराष्ट्राच्या नागरिकांनी कशा पद्धतीने लावायचा?
मला असं वाटतं की अटी टाकण्यासाठी आपण स्वतः शंभर टक्के शुद्ध असावं लागतं. आपण एका बाजूला मुख्यमंत्र्यांना भेटायला जायचं आपल्या मुलाला घेऊन, दुसऱ्या बाजूला राज ठाकरेंना सांगायचं तुम्ही एकनाथ शिंदेंना जेवायला बोलवायचं नाही.
एका बाजूला मुख्यमंत्र्यांच्या घरात जेवायला जायचं फडणवीस साहेबांच्या, दुसऱ्या बाजूला सांगायचं तुम्ही जेवायला बोलवायचं नाही. म्हणजे आपण स्वतः काय करतोय? आपण तिकडे दिल्लीत जाऊन कोणाकोणाला भेटतोय? आपण काँग्रेसला भेटण्याच्या नावाखाली ज्यावेळी दिल्लीत जातो त्यावेळी आपण भाजपच्या कोणत्या सर्वोच्च नेत्यांच्या भेटी घेतो? याचे कान नाक डोळे आमच्याकडे आहेत ना सगळ्यांकडे, त्याच्यामुळे आम्हाला कळतंय. आता हे जे अटी शर्ती टाकतायत हा पोरखेळ आहे, याच्याने काय फरक पडत नाही. तुम्ही अटी टाका, शर्ती टाका, काहीही फरक पडणार नाही. हा पोरखेळ आहे आणि हा एक दोन चार दिवसात माध्यमांना पण खाद्य आहे. ते खाद्य झालं की हा पोरखेळ शांत बसला.
अर्थातच एक सूत्रांकडनं अशी माहिती मिळते की हे पॉडकास्टचं शूट अनेक दिवस आधी झालं होतं, काही दिवस आधी झालं होतं आणि याचीच कुठेतरी माहिती जी आहे ती समोर आली होती आणि म्हणूनच तातडीने एकनाथ शिंदे यांनी Raj Thackeray यांची भेट घेतली. पण मात्र भेटीच्या दोन दिवस नंतरच लगेचच पॉडकास्ट रिलीज झाला आणि चित्र जे आहे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र येण्यावर स्पष्टता दिसून आलं. नेमकं असं काही खरं आहे का?
बघा, आमचा नेता जो आहे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, हे संपूर्णपणे रस्त्यावरचे शिवसैनिक आहेत. सामान्य माणसांचा मुख्यमंत्री, सामान्य माणसांचा डेडिकेटेड उपमुख्यमंत्री आहे, रस्त्यावरचा नेता आहे, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला नाही आहे. त्याच्यामुळे तो पॉडकास्ट वगैरेला घाबरणारा आमचा नेता नाही. त्याच्यामुळे आम्हाला अहो आम्हाला कसला फरक पडतोय? आम्ही साठ आमदार निवडून आणले. ज्यावेळी हेच बोलत होते Uddhav Thackeray की एक आमदार येणार नाही, एक खासदार येणार नाही, आम्ही खासदारही निवडून आणले, आम्ही साठ आमदारही निवडून आणले. आणि महाराष्ट्रात आज Shiv Sena म्हणजे हजारो कार्यकर्ते रोज आमच्यात प्रवेश करतायत, दुसऱ्या कुठच्या पक्षात प्रवेश नाही करत आहेत. आणि हे प्रवेश करणारे उबाठाचे आहेत, मनसेचे आहेत, काँग्रेसचे आहेत, सगळ्या विरोधकांचे आहेत. हे काय दाखवतं? त्याच्यामुळे आम्ही कशाला त्या पॉडकास्टमुळे जाऊ आणि त्यांनी काय होणार आहे? काय फरक पडत नाही. आताचं इलेक्शन आम्ही विरोधात लढलो, काय फरक पडला? त्यांनी शंभर पेक्षा जास्त लढवले, आले पंधरा वीस, आणि ते पण कोणाच्या मेहरबानीमुळे आले, कोणते झेंडे फडकवल्यामुळे आले, कोणत्या बॉम्बस्फोटाच्या आरोपीला स्वतःच्या पक्षात फिरवल्यामुळे आले, हे लोकांनी बघितलंय. आज जर तो जो गट आहे तो बाजूला गेलाय, कारण त्याच्या पण लक्षात आलंय की नावात असल्याप्रमाणे यूज अँड थ्रो, हे जे नावात आहे ना उद्धव ठाकरेंचा, यू म्हणजे यूज, ठाकरे म्हणजे थ्रो, हा यूज अँड थ्रो जो आहे हे पण मायनॉरिटीच्या लक्षात आल्यामुळे आता तेही बाजूला झालेत. आता यांच्याबरोबर जाणार कोण हा प्रश्न पडलाय. त्याच्यामुळे आम्ही कुठे घाबरलो नाही, आम्हाला काही फरक पडत नाही. तुम्ही एकत्र या, येऊ नका.
आम्हाला काही त्याचं घेणं देणं नाही. आम्ही महायुतीमध्ये अगदी मजबूत आहोत, भाजप, Shiv Sena आणि एन सी पी. आणि उद्या यदा कदाचित जर भाजप म्हणाला आम्ही वेगळं लढतोय दोन हजार पंचवीस दोन हजार एकोणतीसला, तरी Shiv Sena स्वतःच्या जीवावर लढायला तयार आहे. त्याच्यामुळे तसा काय आम्हाला प्रॉब्लेम नाही कोणाचा. आम्ही आमचा पक्ष वाढवतोय, दिवस रात्र एकनाथ शिंदे साहेब प्रयत्न करतायत, श्रीकांत शिंदे साहेब दिवस रात्र संघटना वाढवण्याचे प्रयत्न करतायत. आम्हाला काय फरक पडतोय? आणि लोकांना हे लक्षात आलंय की काम करणाऱ्या गोष्टी ह्या Shiv Sena करते. काम करणारे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री जे आहेत ते आता महायुतीमध्ये बसलेले आहेत. हे सगळे काम करणारे लोक आहेत. त्याच्यामुळे लोकांना, महाराष्ट्राला दुसरं कोण नको आहे, त्यांना काम करणारा माणूस पाहिजे. आणि ते आम्ही दो तिघे जण महायुतीचे नेते आहोत. बाकीचा प्रश्न जो आहे तो आता हे लोक कसे कामं करतात, किती वाजता करतात, किती वाजता त्यांचे कामाला सुरुवात होते आणि कसं होतं ते सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राला फरक पडत नाही. हे मीडियासाठी थोडंफार नाटक ठीक आहे, टाळ्या द्या, टाळ्या वाजवा. आता दुसरं काय करायचं? आता पुढची पाच वर्ष, ही येणारी पाच वर्ष आणि त्याच्या पुढची पाच वर्ष टाळ्याच वाजवायच्या आहेत उद्धव ठाकरेंना, दुसरं काय करायचं नाही.
अर्थातच बघायला गेलं तर महायुतीमध्ये मोठा भाऊ हा भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच भारतीय जनता पक्षाचा चेहरा म्हणून मानला जातो. त्यांनी असं काल म्हटलेलं आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर आनंदच आहे. नेमकं Shiv Sena त्याचं स्वागत करेल का आणि मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यावर आपण आपण योग्य समजता का?
नाही, आम्ही पण काल शुभेच्छा दिल्या ना, मी काल शुभेच्छा दिल्या. हे जर एकत्र येत असतील तर त्याला शुभेच्छा आहेत. आता राजकारणामध्ये कोणी कोणाच्या मांडीवर जाऊन बसायचं, कोणी कोणाकडे जाऊन टाळ्या द्यायच्या, कोणी कोणाकडे जाऊन मान झुकवायची, हे त्यांनी त्यांनी ठरवायचं आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यात ना फरक पडत ना त्याच्यामुळे आमचं काही नुकसान होत. त्याच्यामुळे जर कोण एकत्र येत असतील, शुभेच्छा आहेत त्यांना, पण त्या एकत्र येण्याने ना महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये पाच पैशाचा फरक पडणार आहे, ना मुंबईच्या गोष्टीमध्ये फरक पडणार आहे. अहो, मुंबईमध्ये Uddhav Thackeray Shiv Sena गेली सत्तावीस अठ्ठावीस वर्ष होती, मुंबई यांच्या ताब्यात होती. का नाही यांनी रस्ते कॉन्क्रीटचे केले मुंबईत? आज एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण मुंबईचे रस्ते आम्ही कॉन्क्रीटचे करतोय. गाळ उपसला, स्वतः एकनाथ शिंदे साहेब नाल्यात उतरले. आज असा मुख्य असा असा नेता हा आमचा शिवसेनेचा आहे. यांना गाळात उतरायला सांगा, यांना रस्त्यावर उतरायला सांगा, यांना वास आला तर यांना रुमालाशिवाय आणि परफ्यूम शिवाय हे पळू शकत नाहीत. तर हे काय महाराष्ट्राचं आणि मुंबईचं नेतृत्व करणार? ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं गनिमा, त्यांची प्रतिमा, त्यांचं कार्य याची जी सावली पडत होती त्याच्यामुळे हे नेते झाले. नाही तर हे कसे काय नेते होऊ शकतात? नेता हा जमिनीतून आला पाहिजे, जसे एकनाथ शिंदे साहेब आलेत. त्याच्यामुळे आम्हाला काही फरक पडत नाही. आमच्या शुभेच्छा आहेत, तुम्ही एकत्र या, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवू नका, फुगडी घाला, काही करा.
अगदी अगदी. एक एक शेवटचा शेवटचा एक प्रश्न की येत्या काळात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, हे दोन्ही ठाकरे बंधू फक्त महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकत्र येऊ शकतात का आणि भविष्यामध्ये ट्रायल अँड एरर या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असतील का त्यांच्या? आणखी काँग्रेसने भूमिका स्पष्ट केलेली आहे की आम्ही स्वबळावर लढतोय करून.
बघा, मुंबई महानगरपालिकेचं बजेट हे महाराष्ट्राच्या बजेट एवढं आहे. त्याच्यामुळे आता मुंबई महानगरपालिका हातातून गेल्यामुळे ठाकरे पूर्णपणे अस्वस्थ झालेले आहेत, उबाठा अस्वस्थ झालेला आहे. कारण त्यांचा जो पाण्याचा सप्लाय आहे, खाण्याचा सप्लाय आहे, तो सप्लाय पूर्णपणे बंद झालेला आहे. त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिकेसाठी वाटेल ते करू, पण मुंबई महानगरपालिकेचा मलिदा खाण्यासाठी सत्तेवर येण्याचा प्रयत्न करू, त्यासाठी कुठे डोकं घासावं लागलं तरी ते घासू, या भूमिकेमध्ये उबाठा आहे. त्याच्यामुळे हे किती केलं पण या मुंबईचे हाल ह्यांनीच केलेले आहेत, आम्हाला फरक पडत नाही.
नक्कीच, धन्यवाद.